नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अर्जुनला खूप वाईट वाटतं आणि म्हणूनच प्रतिमा आत्या अर्जुन आणि सायलीला म्हणतात, सायली अर्जुन, तुम्हा सगळ्यांपासून हे लग्न लपवून ठेवणं ही माझी इच्छा नव्हती. खरं तर मला वाटत होतं की तुम्हाला या लग्नाबद्दल सांगावं, परंतु पूर्णाईने माझ्यासमोर हात जोडले होते, मला विनंती केली की या लग्नाबद्दल कोणालाही सांगायचं नाही, सायली अर्जुन किंवा रविराज यांना कोणालाही सांगायचं नाही. ऐनवेळी हे लग्न मोडायला नको यासाठी पूर्णाजींचा हा निर्णय होता आणि पूर्णाईंनी माझ्यासमोर हात जोडल्यामुळे मला काहीच बोलता आलं नाही आणि म्हणूनच या लग्नाबद्दल मी तुम्हाला काहीच सांगू शकले नाही आणि तुम्हाला लग्नामध्ये बोलूही शकले नाही. तर पूर्णाजी म्हणतात, तुम्हा दोघांना या लग्नाबद्दल कळू नये हा माझाच निर्णय होता. अजून काही तुम्हाला बोलायचं आहे का? असं म्हणत आता पूर्णाजी सायली आणि अर्जुनला काहीच बोलू देत नाही. आता प्रिया खुश होते आणि सायली आणि अर्जुनकडे पाहू लागते, परंतु प्रियाच्या मनात नक्की काय चालू आहे हे सायलीने अचूक ओळखलेलं असतं. तर त्यानंतर कल्पनाताई म्हणू लागतात, तुम्ही दोघे आडवे आलात आणि म्हणूनच माझ्या सुनेचा गृहप्रवेश खोळंबला आहे. मला अगदी थाटात माझ्या सुनेचा गृहप्रवेश करायचा आहे, आता बाजूला व्हा. असं म्हणत आता कल्पनाताई विमलला म्हणतात, विमल तांदळाचं माप आणि औक्षणाचं ताट घेऊन ये. विमल म्हणते की हो, सगळं काही तयार आहे, परंतु पूर्णाजीने हे कशासाठी सांगितलं होतं हे मात्र मला माहीतच नाही. तर आता कल्पनाताई म्हणतात, आता कळलंय ना, मग जा आणि औक्षणाचं ताट घेऊन ये. विमलताई काही न बोलता औक्षणाचं ताट आणि तांदळाचं माप घेऊन येण्यासाठी जातात. तर इकडे अश्विन पूर्णाजींना म्हणतो, पूर्णाजी नमस्कार करतो. असं म्हणत अश्विन आणि प्रिया एकत्रच पूर्णाजीला नमस्कार करतात. पूर्णाजी म्हणतात, आता तुम्हाला कोणाचीही दृष्ट लागणार नाही. सायली, अर्जुन आणि मधुभाऊ हे दृश्य पाहत असतात. आता प्रिया सुभेदारांच्या घरात सून म्हणून आली आहे हे पाहून मधुभाऊंना धक्काच बसतो. तर प्रियाच्या लक्षात येतं की मधुभाऊ इथे आहेत आणि म्हणूनच प्रिया तिच्या गळ्यात असणारं लॉकेट लपवते आणि मनाशीच म्हणते, हे लॉकेट जर या म्हाताऱ्याने पाहिलं तर त्याच्या लक्षात येईल की हे लॉकेट माझं नाही तर सायलीचं आहे. कारण ज्यावेळी लहानपणी सायली सापडली होती त्यावेळी सायलीच्या गळ्यात हेच लॉकेट होतं आणि म्हणूनच मधुभाऊंपासून प्रियाने ते लॉकेट लपवून ठेवलेलं असतं. तर आता कल्पनाताई प्रियाचं औक्षण करण्यासाठी पुढे येतात. तर प्रिया म्हणते, मामी माझी एक अशी इच्छा आहे, तू इच्छा पूर्ण करशील ना? तर कल्पनाताई म्हणतात, अगं बोल ना, तुला काय हवं आहे? तर प्रिया इच्छा व्यक्त करत म्हणते, माझा या घरातला गृहप्रवेश सायलीनेच करावा अशी माझी इच्छा आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. पूर्णाजी म्हणतात, तन्वी बाळा, अगं तू हे काय बोलतेस? जिला आम्ही या घरची सून म्हणून स्वीकारलंच नाही आहे, ज्या मुलीचा आणि या घराचा काही संबंध नाही, त्या मुलीने तुझं औक्षण करावं आणि तुला या घरात सून म्हणून घ्यावं? नाही, हे आम्हाला मान्य नाही. तर कल्पनाताई म्हणतात, अगं तिचा या घराशी काहीही संबंध नाही, त्यामुळे प्लीज तू अशी विनंती करू नकोस आणि ही इच्छाही व्यक्त करू नकोस. तर आता प्रिया रडण्याचं नाटक करत म्हणते, मामी अगं मी या घरामध्ये नाती तोडण्यासाठी नाही तर जोडण्यासाठी आले आहे. तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे सायलीच्या मनात माझ्याविषयी किती तिरस्कार आहे, परंतु आता एका नवीन नात्याची सुरुवात करण्यासाठी मी या घरात आली आहे. एकदा का या घरची सून झाली की सगळ्यांना एकत्र आणणं ही माझी जबाबदारी आहे. मला माहीत आहे तुम्ही सायलीला या घरची सून म्हणून स्वीकारलं नाही, परंतु सायलीने मला या घरात गृहप्रवेश करून घ्यावा अशी माझी इच्छा आहे. यानंतर आमच्यातला सगळा कडवटपणा निघून जाऊन एक नवीन नात्याची मला सुरुवात करायची आहे. तर आता हे ऐकल्यानंतर सायली रागानेच प्रियाकडे पाहत असते. तर प्रियाचा हा डावपेच सायली आणि अर्जुनच्या चांगलाच लक्षात आलेला असतो. तर प्रिया मनाशीच म्हणते, सायली अगं तुला माझ्यासमोर झुकवणं हे माझ्यासाठी खूप आनंदाचं आहे आणि आता बघ मी तुला माझ्या पायापर्यंत कशाप्रकारे घेऊन येते. तर पूर्णाजी म्हणतात, तन्वी अगं तुझी इच्छा असेल परंतु या गोष्टीसाठी मी परवानगी नाही देऊ शकत. तर प्रिया म्हणते, पूर्णाजी अगं या घरची नातसून म्हणून मी पहिल्यांदाच काहीतरी मागत आहे आणि खरंच मला या घरामध्ये आता गोडवा निर्माण करायचा आहे. तर पूर्णाजी म्हणतात, खरंच तुझं मन खूप मोठं आहे, परंतु जर आम्ही आता तिला तुझं औक्षण करायला दिलं तर तिला या घरची मोठी सून म्हणून स्वीकारावं लागेल आणि ते आम्ही कधीही करू शकत नाही. तर आता अर्जुन म्हणतो, बस झालं तन्वी, तुझ्या मनामध्ये असणारा डावपेच मला चांगलंच माहीत आहे आणि हे मी कधीही होऊ देणार नाही. तर अश्विन म्हणतो, आता तू हे सगळं काही मुद्दामहून करत आहेस ना? तर अर्जुन म्हणतो, नाही, मी माझ्या बायकोचा मान राखत आहे. एकीकडे तुम्ही म्हणता की सायली या घरची सून नाही आणि दुसरीकडे सायलीला हिचं औक्षण करून तिच्यासमोर झुकवण्याचा प्रयत्न करत आहात. नाही, मी हे कधीही होऊ देणार नाही. तर आता प्रिया काही बोलणार तर मधुभाऊ म्हणतात, बस बस जरा तुझा गोंधळ, आत्तापर्यंत गोंधळ घातल्यास तो कमी आहे का? तर प्रिया नाटक करत म्हणते, मधुभाऊ अहो मी काहीच गोंधळ घातला नाही, मी जरी काही केलं तरी तुम्हाला गोंधळ असं का वाटत आहे? तर अर्जुन म्हणतो, बस बरं ठीक आहे, सायलीने तन्वीचं औक्षण करावं, तिला या घरात घ्यावं अशी जर तन्वीची इच्छा असेल तर मग माझीसुद्धा एक इच्छा आहे की त्या अगोदर या घरातील सर्वांनीच सायलीला या घरची मोठी सून म्हणून स्वीकारावं. परंतु आता कल्पनाताई म्हणतात, तिला आम्ही कधीही या घरची सून म्हणून स्वीकारणार नाही, ते शक्य नाही. तर अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, मग सायलीसुद्धा तन्वीचं औक्षण करणार नाही, ते शक्य नाही आणि प्रश्नच येत नाही. असं म्हणत आता अर्जुनने कल्पनाताईंना चांगलंच प्रतिउत्तर दिलेलं असतं. अर्जुन म्हणतो चला, परंतु सायली म्हणते थांबा, मला जरा बोलू द्या. असं म्हणत सायली म्हणते, खरं तर कुठलाही मान हा मागून घेता येत नाही आणि मागून घेतलेला मान कधीही टिकत नाही.
तन्वीची अपेक्षाच आहे ना की मी तिचं औक्षण करावं, तिला या घरात घ्यावं, तर मग ठीक आहे, मी घेणार तिला घरात. कारण शेवटी सुभेदारांच्या घरची ती सून आहे आणि सुभेदारांच्या घरामध्ये सुनांना किती मान दिला जातो, त्यांच्या शब्दांना किती ताकद आहे हे तर मी पाहिलंच आहे. आणि तसंही या घरासाठी मी माझा जीव ववळून टाकू शकते, मग भाकर तुकडा नक्कीच वळून टाकू शकते. असं म्हणत सायली प्रियाचं औक्षण करण्यासाठी पुढे येते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, या घरावर आलेलं प्रत्येक संकट झेलण्यासाठी ही सायली कायमच ढाल म्हणून उभी असेल, त्यामुळे या घरावर कधी संकट येऊ शकत नाही. तर आता प्रिया पुढे काही बोलणार तर सायली म्हणते, प्रिया तू उंबऱ्याच्या बाहेर आहेस आणि मी उंबऱ्याच्या आत आहेस. तर आता प्रिया ही सायलीला काही बोलूच शकत नाही, कारण सायलीने प्रियाची बोलती बंद केलेली असते. आता सायली प्रियाचं औक्षण करते आणि म्हणते, उजव्या पायाने माप ओलांड आणि या घरामध्ये गृहप्रवेश कर. तर कल्पनाताई म्हणतात, थांब तन्वी, अगं या घरामध्ये येण्याअगोदर तुला उखाणा तर घ्यावाच लागेल. विमलताई म्हणतात, हो, जिने औक्षण केलं तिने आणि घरामध्ये माप ओलांडून येणार तिने, दोघांनीही उखाणा घ्यायला हवा ना, अशीच या घराण्याची रीत आहे ना. आता कल्पनाताई विमलकडे रागाने पाहतात, परंतु पूर्णाजी म्हणतात, हो कल्पना आणि हो सायली, तुम्हा दोघांनाही उखाणा घ्यावा लागेल. तर आता सर्वचजण प्रियाला उखाणा घेण्यासाठी आग्रह करतात. तर प्रिया उखाणा घेत म्हणते, खूप झाली मेहनत, खूप झाले कष्ट, कधी झाला विजय तर कधी लागली धाप, आज शेवटी ओलांडून आले अश्विन सुभेदार यांच्या घरचं माप. आता सर्वजण टाळ्या वाजवतात. तर त्यानंतर आता प्रतिमा आत्या सायलीला म्हणतात, सायली तू उखाणा घे. आता सायलीने तर प्रियाच्या तोडीस तोड उखाणा घेतलेला असतो. सायली उखाणा घेत म्हणालेली असते, येऊ दे कुठलंही वादळ, पेटू दे कुठलाही वणवा, येऊ दे कुठलंही वादळ, पेटू दे कुठलाही वणवा, येऊ दे कुठलंही संकट, घडू दे कुठलीही शिक्षा, अर्जुनरावांच्या साथीने मी करीन माझ्या प्रत्येक नात्याची रक्षा. असं म्हणताच आता सर्वच जण सायलीकडे रागाने पाहत असतात. तर आता विमलताई फक्त टाळ्या वाजवत असतात. तर त्यानंतर कल्पनाताई प्रियाला म्हणतात, तन्वी आता माप ओलांड आणि या घरामध्ये गृहप्रवेश कर. आता तन्वीने सुभेदारांच्या घरी गृहप्रवेश केलेला असतो. सायलीला मात्र खूप राग आलेला असतो, परंतु सायली काहीच बोलत नाही. आता कपटी प्रियाच्या मनात असणारा डाव सायलीने अगदी अचूक ओळखलेला असतो. तर त्यानंतर आता कल्पनाताई प्रियाला घेऊन घरात निघून जातात. तर इकडे सायली, अर्जुन आणि मधुभाऊ ठामपणे या सगळ्याशी लढा द्यायचा ठरवतात. तर दुसरीकडे कल्पनाताई पूर्णाजींना म्हणतात, पूर्णाई या दोघांचा जोडा किती शोभून दिसतोय ना. तर पूर्णाजी म्हणतात की हो. तर प्रिया म्हणते, thanks मामी. तर आता पूर्णाजी प्रियाला म्हणतात, तन्वी अगं अजूनही तू मामीच म्हणतेस, आता तर तुझी ही सासू आहे. तर प्रिया म्हणते, सासू आणि सुनेचं नातंच नाही आहे, कारण ही तर मला माझ्या आईसारखी आहे आणि म्हणूनच कल्पना मामी नेहमीच माझी आई आहे. असं म्हणत आता प्रिया कल्पनाताईंना आई अशी हाक मारते, कल्पना आई. तर कल्पनाताई खुश होत म्हणतात, खरंच किती गोड वाटतंय ना ऐकायला. तर प्रिया नाटक करत म्हणते, अशी सासू मिळायला भाग्य लागतं आणि प्रत्येक मुलीच्या नशिबात हे भाग्य नसतं. तर सायली म्हणते, खरं आहे तुझं.
परंतु माझ्या नशिबात मात्र आहे, असं म्हणत आता सायलीने प्रियाला चांगलंच प्रत्युत्तर दिलेलं असतं. तर पूर्णाजी म्हणतात, चला तर मग आता अंगठी शोधण्याचा खेळ खेळूयात का? तर कल्पनाताई म्हणतात की ज्याला अंगठी सापडेल त्याचा संसारावर धाक असेल. तर आता अश्विन म्हणतो, अंगठी तर मलाच सापडेल. तर पूर्णाजी म्हणतात, तन्वी अंगठी तर तुलाच शोधावी लागेल, कारण कसं आहे ना, आमच्या अश्विनला वटणीवर आणण्याचं काम तूच करू शकतेस. तर आता अर्जुन म्हणतो, बस झालं, खूप झाली आता तुमची ही नाटकं. तुम्ही सगळ्यांनी हे लग्न करून खूप मोठी चूक केली आहे, परंतु आता मला ह्या सगळ्यात पडायचंही नाही, मी येतो, असं म्हणत आता सायली आणि अर्जुन रूममध्ये निघून जातात. तर इकडे पूर्णाजी म्हणतात, चला आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया, असं म्हणत आता सर्वजण कार्यक्रमाची सुरुवात करणार. तर आता कल्पनाताई म्हणतात, सर्वजण गेले असतील, परंतु कसं आहे, ज्यांना वाटत असेल की माझी सून माझी तन्वी लाखात एक आहे, तेच आता इथे उरले आहेत आणि काय हरकत आहे एवढ्या जणांमध्येच आपला हा कार्यक्रम करायला. त्याचवेळी आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, मी येते, कारण घरी तर लग्नाबद्दल माहीतच नाही आहे. आता घरी लग्नाबद्दल कळेल त्यावेळी काय होईल याचीच मला भीती वाटत आहे, असं म्हणत आता प्रतिमा आत्या घरी जायचं ठरवतात. आता प्रियाही नाटक करत म्हणते, आई अगं तू निघालीस का? खरंच मला तुझी खूप आठवण येईल, तू तुझी आणि बाबांची काळजी घे. तर आता प्रतिमा आत्या प्रियाला सल्ले देत म्हणतात, तन्वी बाळा तू काळजी करू नकोस, आम्ही तर आमची काळजी घेऊच, परंतु तुला अश्विनसारखा लाखात एक नवरा मिळाला आहे, त्यामुळे तू त्याची काळजी घे आणि या घराची काळजी घे. घरात कोणालाही प्रत्युत्तर करू नकोस. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अश्विनवर तर माझा पूर्ण विश्वास आहेच, परंतु तू तुझ्या रागावर थोडा ताबा ठेव. कोणालाही प्रत्युत्तर करत असताना विचार कर, घरच्या मोठ्यांचा आदर कर आणि काहीही झालं तरी कधीही खोटं बोलू नकोस. आता मात्र प्रियाला प्रतिमा आत्यांचा खूप राग येत असतो. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन यांनाही खूप राग आलेला असतो. अर्जुन म्हणतो, खरंच घरच्या सगळ्यांनीच खूप मोठी चूक केली आहे. अश्विन डॉक्टर आहे ना, मग त्याला कळत नाही का? आणि अश्विनने स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. सायली म्हणते, नाही, असं काहीही होणार नाही. या घराला वाळवी तर लागलीच आहे, परंतु या घरातील ती वाळवी वाढू द्यायची नाही याची जबाबदारी आपली आहे. आता काहीही झालं तरी प्रियाने कितीही काही प्रयत्न केले तरीसुद्धा आपण ते हाणून पाडायचे आहेत. प्रियाची कितीही काही मागणी असली आणि कितीही काही तिच्या मनात इच्छा असल्या तरीसुद्धा त्या आपण खोडून काढायच्या आहेत आणि त्यासाठी आपल्याला शांतपणेच हे सगळं काही करावं लागेल. तर अर्जुन म्हणतो की हो. तर दुसरीकडे प्रतिमा आत्या प्रियाला म्हणतात, तन्वी बाळा मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेव, कधीही कोणाचं मन दुखवू नकोस आणि महत्त्वाचं म्हणजे नाती तोडू नकोस, नाती जोडायला शिक. तर आता प्रिया मनाशीच म्हणते, आता अर्ध्या मेंदूची बाई इथे काय बोलत राहणार आहे, हिला तर आता घालवावंच लागेल. प्रिया रागानेच म्हणते, आई अगं आई तुला खरंच बरं नाही आहे ना, आणि हो तुझ्या काही लक्षात राहत नाही, तू ट्रीटमेंट पूर्ण कर, तू माझी काळजी नको करूस, असं म्हणत आता प्रिया प्रतिमा आत्यांना तिथून जाण्यासाठी नाटक करत असते. तर प्रतिमा आत्या म्हणतात, हो मी येतेच, परंतु अगोदर सायली अर्जुनला भेटते. असं म्हणत आता प्रतिमा आत्या सायली अर्जुनला भेटण्यासाठी निघून जातात. तर इकडे अश्विन म्हणतो, चला आपण कार्यक्रमाला सुरुवात करू, कारण जर प्रतिमा आत्या पुन्हा खाली आली तर तिला जावंसं वाटणार नाही. तर प्रिया नाटक करत म्हणते, अश्विन अरे प्रत्येक वेळी प्रत्येक सणाला आता माझ्या माहेरचे नसणार आहेत, पूर्णा आजी आणि कल्पना आई हेच आता माझ्यासाठी आहेत. असं म्हणत प्रिया नाटक करत सर्वांचं मन वळवण्याचा प्रयत्न करते. तर दुसरीकडे प्रतिमा आत्या सायली अर्जुनची हात जोडून माफी मागत म्हणतात, खरंच मला ह्या सगळ्याबद्दल तुम्हाला सांगायचं होतं, परंतु पूर्णाईंनी मला तसं सांगितलं होतं की कोणालाही सांगू नकोस आणि म्हणूनच मला पूर्णाईचा शब्द पाळावा लागला, खरंच मला माफ करा. सायली म्हणते, प्रतिमा आत्या या सगळ्यामध्ये तुझी काहीच चूक नाही आहे आणि तुम्ही हात जोडून का माफी मागत आहात? तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या सगळं काही ठीक आहे, तू तुझ्या सगळं काही मुलीसाठी केलेस, परंतु या सगळ्यामध्ये अश्विनचं आयुष्य उद्ध्वस्त होणार याचीच भीती वाटत आहे. तर आता प्रतिमा आत्या म्हणतात, नाही असं काहीही होणार नाही, मला माहीत आहे तुमच्या मनात तन्वीविषयी राग आहे, तुमच्या मनात तन्वीविषयी वेगळी मतं आहेत, परंतु माणूस बदलू शकतो या गोष्टीवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि अश्विन तन्वीला नक्कीच चांगल्या गोष्टी शिकवेल आणि अश्विनच्या सहवासात राहून तन्वीसुद्धा बदलेल याची मला पूर्ण खात्री आहे. परंतु अर्जुनला पक्कं माहीत असतं की काही झालं तरी तन्वी बदलणार नाही. तर आता प्रतिमा आत्या त्यांचा निरोप घेतात आणि निघून जातात. तर इकडे अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्याने हे सगळं काही तिच्या मुलीसाठी केलं आहे, परंतु शेवटी अश्विनचा विषय येतोच ना, ती अश्विनचं आयुष्य उद्ध्वस्त करेल. तर सायली म्हणते, मी बरं तसं होऊ देईन, काही झालं तरी मी प्रियाला यशस्वी होऊ देणार नाही. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अर्जुनने बोर्डवर सर्वांचेच फोटो लावलेले असतात. तर तिथे सरंजामेंचाही फोटो असतो. सायली विचारते, तुम्ही सरंजामेंचा फोटो का लावला आहे, कारण तुम्ही तर म्हणत होता की त्यांनी सेवेत असताना खूप चांगली कामगिरी बजावली आहे, खूप छान देशाची सेवा केली आहे. अर्जुन म्हणतो, हो, परंतु ज्यावेळी सेवेत होते त्याचवेळी विलासची सुटका झाली होती. मग आता सरंजामेच आपल्याला सांगू शकतात की विलासला भेटण्यासाठी कधी महिपत शिकरे आला होता का आणि महिपत शिकरेंनीच त्याची बेल केली आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला सरंजामेच देऊ शकतात. तर त्याचवेळी आता प्रियाही सायली आणि अर्जुनसाठी नाश्ता घेऊन येत असते. आता प्रिया दरवाजा वाजवते तर सायली दरवाजा उघडते, परंतु आता समोरचा बोर्ड पाहून प्रियाला धक्काच बसतो. परंतु खरंच आता प्रियाने तो बोर्ड पाहिला असेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.